तर पश्चिम विदर्भामध्ये सर्वात मोठी बाजारपेठ अशी ओळख असलेल्या वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2 दिवसांपूर्वी सोयाबीनच्या बिजवाई उन्नती वाणाला तब्बल 8,530 रुपये एवढा उच्चांकी दर मिळाला. इतका दर मिळाल्याच्या पावत्या व्हायरल झाल्यानंतर या वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत आणि बाहेर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. यवतमाळ, जालना, हिंगोली, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर इथं विक्रीसाठी सोयाबीन आणले. तर रब्बी हंगामासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. कांद्याचं बियाणं बोगस मिळतंय, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याच्या तक्रारी आहेत. तर बोगस बियाणं विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर थेट परवाने रद्दची कारवाई करणार असल्याचं कृषी विभागानं म्हटलंय.